तुमच्या आयुष्यात सुद्धा सतत अडथळे किंवा विघ्न येतात का? प्राचीन काळी अभिनंदन राजा इंद्रपद मिळवण्यासाठी भव्य यज्ञ करत होता, पण इंद्राला हे मान्य नव्हतं. हा यज्ञ रोखण्यासाठी त्याने विघ्नासूर नावाच्या असुराला पाठवलं, पण शेवटी तो होता असुर. विघ्नासुराने फक्त यज्ञच नष्ट केला नाही, तर देवांनाही युद्धासाठी आव्हान दिलं. संकटात सापडलेल्या देवांनी शेवटी हतबल होऊन गणेशाची प्रार्थना सुरू केली. देवांच्या हाकेपोटी श्री गणेश पाराशर ऋषींचा पुत्र म्हणून जन्माला आले आणि विघ्नासुरासोबत युद्ध पुकारले. युद्धात बाप्पाने विघ्नासुराचा नाश केलाच, मात्र मृत्यूपूर्वी विघ्नासुराने बाप्पाकडे एक प्रार्थना केली. बाप्पा, माझ्या नावाने तू इथेच सदैव वास्तव्य कर, असं त्याने गणेशाला सांगितलं. तथास्तु म्हणत बाप्पाने सुद्धा त्याला वर दिला आणि ते झाले विघ्नहर. ओझरचे विघ्नहर, जे भक्तांची प्रत्येक विघ्ने दूर करून त्यांची मनोकामना पूर्ण करतात. तर अष्टविनायक यात्रेतील हे सातवे देवस्थान असलेल्या ओझरच्या विघ्नेश्वराच्या दर्शनाला तुम्ही गेलेले आहात का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Ganpati Bappa Morya.